सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कुईडे, राहणार कुरुकली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता ही घेवड्याची व्हरायटी, ही घेवड्याची व्हरायटी कोणती हो?
ही पापडी म्हणून आहे.
ही पापडी आहे आणि ही घेवडा आहे का नाही?
हां. हा घेवडा. हां हां.
किती दिवस झाले सर लागण करून?
हे 2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले.
हां.
किती महिन्याचं पीक आहे सर हे?
हे 6-7 महिने चालते.
चालतं आहे का नाही? आता तोडे चालवून किती दिवस झाले
हे दुसरा तोडा आता चालू आता होणार.
आहे का नाही?
हां
आता लागण होऊन सर 2.5 महिने झाले.
झाले.
हिची उंची जर बघायला गेलो तर सर हात वर करा बरं, किती?
ही 10 फुटावर गेले.
10 फुटावर. आणि हे जर फ्लॉवरिंग
8-10 फुटावर गेले.
8 ते 10 बोर्ड गेले.
सर बघायला गेलो अगदी जबरदस्त झालेलं आहे. आणि
जबरदस्त एकदम जबरदस्त.
एवढा एवढं
सेटिंग जर बघायला गेलो तर सेटिंग पण खतरनाक झालेलं आहे. पानाची साईज किती आहे हो सर? पान एखादं दाखवा बरं.
पान
एक काढा.
एवढं मोठं पान हे आहे का नाही?
हातात मावत नाही अशी पान आहेत. हो होय होय.
एवढं मोठं पान झाले आता.
आता हेच बघा सर,
हे घेवडा पान बघा,
हो काय, एवढ्याच पान बघा किती मोठं झालं तो
किती हेल्दी आहे हे बघा सर,
हातात बसत नाही एवढं मोठं.
हातात बसत नाही.
आहे का नाही? एवढं मोठं पान झालेलं आहे. तर किती वर्ष झालं तर आपण शेती करतोय?
मी आता 10-15 वर्ष शेती करतो.
दरवर्षी असं पीक येते का हो सर?
नाही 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 नाही.
हां, ह्या वर्षी असं एवढं हेल्दी येण्याचं कारण काय?
हे SCT वैदिकचा वापर केल्यामुळे मी आता हे दुसऱ्यांदा वापरावलं.
किती वर्षाला वापर करताय सर? दुसऱ्यांदा वापरायला आहे.
हां, दुसऱ्यांदा.
बरं, बघायला गेलं हे किती गुंठ क्षेत्र आहे आपलं हे टोटल?
आता हे केलंय मी 2 सऱ्या केल्यात फक्त.
हां,
सो टोटल 18 गुंठ क्षेत्र
ट्रायल केलं त्या
18 गुंठ रान आहे.
आहे.
त्यात किती पिके केलेत सर?
आता 4 पिकं आहेत.
काय काय?
दोडका, बीन्स, पापडी आणि घेवडा.
घेवडा, असे 4 पिके केले.
4 पिकं केल्यात.
म्हणजे आपण हात विक्रीला पण देतोय आणि हात विक्रीला असतं आहे की नाही?
हात विक्रीलाच. हां, हात विक्री.
तर एवढ्या किती गुंठ आहे म्हटलं टोटल?
हे 18 गुंठ रान आहे.
18 गुंठ. ह्याला बेसोल्डच काय काय वापरला सर?
ह्याला कृषी अमृत पहिल्यांदा मी 18 गुंठ्याला 12 पोती दिलीत. मायको चार्जर, RNPS सगळं दिलं, 1-1 किलो दिलं आणि हे टोकणून घेतलं.
बरं, हां, बरं, हां, बरं.
तिसऱ्या दिवशी सगळा प्लॉट माझा उगवून आला होता. तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी बी टोकल्यानंतर?
हा, सगळं बी टोकणल्यानंतर तिसऱ्या दिवशी सगळा प्लॉट आला होता.
बर.
आणि आता हे ह्या स्टेजला आहे.
बीज प्रक्रिया काय तुम्ही काय
सॉईलमध्ये बीज प्रक्रिया केली होती.
केली होती, त्यामुळे तिसऱ्या दिवशी उगवून आला.
तिसऱ्या दिवशी उगवून आला.
आणि एवढं सर ग्रोथ होणं शक्य आहे का सर? किती फुटावर बी लावलं होतं सर?
नाही, हे आता माझं 3 फुटावरती आहे.
3 फुटावर लावले सर.
हा,
पाठीमाग बघतोय मी, जरा झूम करतोय.
पाच हे अंतर किती आहे? दोन दोन सरीचं अंतर
हे 5.5 फूट अंतर आहे.
5.5 बाय 1.5 वर
5.5 बाय 1.5 3 फुट
3 3
3 वर लागण केले.
3 तरी सुद्धा कॅनोपी ते पूर्ण आणि
पूर्ण पॅक झालेला आहे.
पूर्ण बॅग.
कुठं रोगराई कुठं काय का बघा एकदम एवढा
एका पानावर तर कुठं सर कुठं नागायचा प्रादुर्भाव दिसतोय का?
काय काय काही दिसत नाही.
आणि एवढं टेम्परेचर आहे म्हणून
टेम्परेचर किती आहे सर आज?
आता 40-42 आहे.
आहे का नाही?
होय होय.
ह्या टेम्परेचरला एवढं सक्सेस होणं शक्य आहे का सर?
नाहीच, फुल थांबतच नाही ह्या स्थितीत.
आहे का नाही? मग एवढं आपल्याकडे फुल कळी आणि एवढं सेटिंग होण्याचं कारण काय?
हे फक्त वैदिकचाच परिणाम.
नाही, पहिला घातला होता RNPH घातलं होतं. नंतर ह्यामध्ये वाढ केली सेटिंगची.
त्यासाठी
बर, एक महिन्यानं लगेच रिपीट केला.
एक महिन्यानंतर रिपीट केला.
त्याचा फायदा काय झाला का हो सर?
त्याचा फायदा म्हणजे फुलघळ कमी होत्या. म्हणजे कसं ह्या टेम्परेचरला फुलघळ होतेच होते, थोडी होते अगदी म्हणजे 5% आहे, आता सगळं सेटच होते.
बर.
इथं जर बघितलं असेल तर सेटच होते.
जे काय येते ते सगळं सेट होते आहे का नाही?
हा,
एवढं सेटिंग सर ह्या टेम्परेचरला होणं शक्य आहे का?
शक्यच नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
बर, हे आपल्या पिकामध्ये कसं शक्य झालं सर?
हे फक्त वैदिकचाच चमत्कार आहे.
चमत्कार आहे, है का नाही? एवढं जर सेटिंग झालं तर ह्याचं उत्पादन किती निघते सर? आपण
आता सर हे पहिला तोडा 15 किलो झाला याचा.
किती सरीत?
दोन सरीत.
दोन सरीत किती निघा, किती पैसे झाले सर त्याचे?
हा, 60 रुपयांनी गेला, होलसेल गेला 60
हात वगैरे असेल होलसेल.
होलसेल 60 रुपये ना, 15 सक्क
रुपयांनी, 90, 900 रुपये झाले.
900 रुपये दोन सरीचे झाले सर.
दोन सरी झाले.
टोटल किती सर आहे, किती सर आपल्याकडे आता सध्या?
आता ह्या 11 सऱ्या आहेत, म्हणजे त्या 2 सऱ्या पापडीच्या आणि ह्या 9 सऱ्या घेवड्याच्या आहेत.
11 सर घेवड्याच्या त्या
हा, दोडक्याच्या 4 सऱ्या आहेत, 7 सऱ्या आहेत
दोडक्या किती आणि त्याच्या
म्हणजे.
आणि बीन्स 11 सऱ्या आहेत.
मग ते बिनचे किती माल किती निघतो आता?
बर,
बीन्स दररोज 20 किलो काढतोय, 20 किलो.
किती दररोज
हा, 20 किलो 100 रुपयानं दररोज म्हणजे ह्याला जातोय होलसेलसाठी.
अंदर
होलसेलसाठी? बीन्सचा काय रेट आहे सर?
आता होलसेलला 100 रुपयाने देतोय ना किलो,
किलो म्हणजे किती किलो निघाला मला सर?
100 रुपये किलो, 20 किलो
20 किलो दररोज निघतो
20 किलो दररोज निघतोय.
2000 रुपये.
दररोज,
दोडका
म्हणजे किती रुपये झाले सर बीन्सचे?
2000 रुपये,
बीन्सचे 2000 रुपये
2000 रुपये.
2000,
झाले, पापडीचे 1000 रुपये झाले,
हा,
3000,
3000 रुपये झाले मध्ये.
3000 रुपये.
आणि घेवडा
हे आता ह्याचा पण 15 किलो पहिला तोडा झालता, हा 60 रुपयानेच गेला.
त्याचा दर काय? 60 रुपये, 15 सक्क 90, ह्याचे पण 900 रुपये,
90, 900, 900 म्हणजे
तेवढेच झाले.
म्हणजे 4000 रुपये झाले.
4000 झाले.
आणि दोडका
दोडका
दोडका 40 किलो 22 दिवस झाले, 40 किलो दररोज तोडा आहे माझा.
किती
40
40, 4 गुंठ्यात दररोज 40 किलो दररोज तोडा आहे माझा.
दररोज?
आणि मी आता हा स्वतः बसलो तर ते 60 रुपयांनी जातोय, 15 रुपये पावशेर असा जातोय.
हं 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 हं
विक्री केली की 35 रुपये ते 40 रुपयाच्या रेंजला,
बरं, सरासरी 40 रुपये झाले तर किती रुपये झाले सर त्याचे?
4 चौक 16, जवळजवळ 1600 रुपयेपर्यंत जाते दररोज.
1600, 1500 रुपये धरू आपण सर.
हा, 1500 जाते,
हे 1500 आणि मगाचे किती झाले?
नाही
4000 रुपये.
1500,
नाही 4000 रुपये
4000 रुपये म्हणजे किती झाले सर? 5500 रुपये डेली.
5.5 डेली, 4,500 ते 5,500 ह्या रेंजला डेली माल, म्हणजे आपलं
हां, म्हणजे सरासरी आपण जर सर 5000 रुपये धरले
पैसे
5,000 रुपये,
तर महिन्याचे किती रुपये झाले? 5 तारीख 15,
15 दीड.
दिलं
1.5 लाख रुपये आपल्याला इन्कम चालू आहे.
होय बरोबर,
आपण ते तुमचं हे झालं आपल्याचं, पण यांचा दोडका सुरू होऊन एक महिना झाला. एक महिन्यात त्या दोडक्याचे पैसे किती झाले?
एक महिना झाला तोडका. आता जवळजवळ दररोज 40 न जातोय ते.
हम्म
आपण 40 न जर रुपये जर धरला
धरलं हां,
हम्म
तर 40 किलोचे ते 1500 रुपये धरा
हम्म
15 15 तरी 45, 45 म्हणजे 50,000 रुपये झाले, 45-50 हजार रुपये झाले. आता
झाले, तेवढे झाले 45 ते
किती? 45 ते
45-50 हजार
50,000 रुपये
50 हजार रुपये दोडक्याचे झाले नुसते
रुपये दोडक्याचे 5 गुंठ्यामध्ये.
झाले. हा,
5 गुंठ्यात.
अजून दोडका सुरू
5 गुंठे,
म्हणजे आपण जर असा जरी सरासरी जर हिशोब केला तर 1.5 लाख रुपये
आहे, अजून सुरू आहे.
4 गुंठेच होते साहेब
होतात.
4
ते, 5 गुंठे होत नाही.
हां, इतर सगळ्या पिकात जर आपण जर व्हॅल्युएशन काढलं,
4
हा, डेली डेली होत होत.
कॅल्क्युलेशन, तर 5000 रुपये डेली होतात, 5 तारीख 15,000 रुपये महिन्याला 1.5 लाख रुपये होतात. खर्च किती जातो सर महिन्याला?
महिन्याला माझा खर्च आता मी बेसल डोस 10 पोते सेकंडचा टाकला होता, आणि RNPH 1 kilo प्रत्येकी सगळं
हां, आणि RNPH
1200-1200 ग्राम.
1200-1200.
1200-1200 ग्रॅम.
हां
म्हणजे तो खर्च किती झाला सर? हे ते 5,000 आणि हे 5,500 रुपये, 10,000 रुपये नुसतं
हां 10,000 रुपये झाला
10,000 झाला एक महिन्याला, 10,000 एक
बेसल डोसवरती गेलेले आहेत.
झाला.
10
हे
आणि ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय काय देतं सर?
ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये आता दिलं होतं मी साईज, फ्लावर,
हां,
एनर्जी आणि सॉईल.
सॉईल हे ड्रीप ॲप्लिकेशनमधनं किती दिवसातून देतो सर आपण?
ड्रीप मी आता हे आठवड्यातनं एकदा,
आठवड्यातनं एकदा.
आठवड्यातनं एकदा.
साधारण महिन्याला खर्च किती होतोय आपला ड्रीप ॲप्लिकेशन आणि फवारणीसाठी आणि बेसल डोस?
महिन्याला मला वाटतं तर बेसल डोसचा काय आता तो 10,000 रुपये झाला
10,000 रुपये धरलाच आपण.
महिना
हां,
आणि एक 2-3 हजार रुपये, 4,000 रुपयेपर्यंत जायत असेल ते.
एक 15,000 रुपये
15,000 रुपये जो
15,000 रुपये धरू आपण.
महिना
15,000
म्हणजे 15,000 रुपये खर्च केले की 1.5 लाख रुपये मिळतात.
मिळतात मिळतात.
हे भाजीपाल्याचं गणित आहे. राम सर नेहमी काय म्हणतात, 1 रुपये खर्च केला की 10 रुपये होतात.
बरोबर बरोबर बरोबर.
हे जे गणित आहे राम सरांनी घातलं ते अगदी परफेक्ट आहे सर.
हे परफेक्ट आहे. बरोबर आहे, बरोबर.
तर शेती किती वर्षाला करताय आपण,
मी आता 15 वर्ष गेली.
आहे का नाही?
हां, नाही म्हणजे हे आता चालू केल्यापासून मला इन्कम मिळालं SCTवैदिक आणि माळवं करायल्यापासून.
असाच इन्कमचा सोर्स आहे का हो? हे म्हणजे भाजीपाला करायला
हां, याच्या अगोदर ऊस करत होतो मी. मी ह्याच 18 गुंठ्यात 43 टन ऊस काढला होता.
बर, 18 गुंठ्यात 43 टन काढला होता.
43 टन ऊस काढला होता मी.
परंतु ज्याला भाजीपाला तुम्ही चालू केला त्यावेळेला केमिकलवर कधी केला होता का हो? हां, त्यावेळेला असं उत्पादन यायचं काय?
भाजीपाला केला होता, केला होता. नाही नाही नाही, एवढं नाही.
1 रुपया खर्च केल्यावर 10 रुपये होत होती का?
नाही नाही नाही, शक्यच नाही.
म्हणजे आता आपण 15,000 रुपये खर्च करतोय आणि 1.5 लाख रुपये महिन्याला येतात सर, महिन्याला येतात.
येतात येतात बरोबर.
आणि क्षेत्र किती?
18 गुंठे
18 गुंठ. हेच जर 1 एकर झालं तर उत्पादन डबल धरू आपण, डबल धरू आपण.
डबल, बरोबर. डबल धरलं तर
म्हणजे 1.5 लाखाचे 3 लाख रुपये महिन्याला आपण भाजीपाल्यात करू शकतोय.
मिळवू शकतो, करू शकतो, करू शकतो.
तर 3 लाख रुपये सर महिन्याला मिळाले तर शेती फायद्याची का तोट्याची हो?
फायद्याचीच आहे, फायद्याचीच आहे.
फायद्याची. आणि इतर शेतकरी म्हणतात की शेती परवडत नाही.
नाही, चुकीचं आहे त्यांचं. ते
मॅनेजमेंट.
मॅनेजमेंट आणि SCT वैदिकचं जोड
हां
7
हां हां.
असेल तर 100% सक्सेस होते.
आता सर बघा, हे पापडी किती लागली सर? चव्हाण सर, ह्याला शेंगा मोजा बरं किती आहे त्या.
1 2 3 4 5 6 7 8
तशी खाली पण आहे.
बघा इथं खाली, बघा इथं, इथं जर बघायला गेलं, कुठलं जर एक हे धरलं तर एक 7-8 7-8 शेंगा निघतात
9 10 11 12. सेटिंग सगळं सगळं सेटिंग सेटिंग आहे. पण एवढ्या टेम्परेचरला आता एवढ्या आपण
एवढ्या टेम्परेचर
सर.
बसू
हार्वेस्टिंग किती झाले, कधी झाले हे हार्वेस्टिंग?
आता 4 दिवस झाले असतील.
हार्वेस्टिंग 4 दिवसापूर्वी झालं तरी सुद्धा एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत.
4 दिवसापूर्वी. होय होय, बरोबर.
आणि इथे जरा घेवड्याच बघा बरं सर, घेवड्या सेटिंग किती झाले इथं? तर शेंगा मोजून दाखवा सर.
काय शेंगा मस्त.
काय मोज असतात?
मोजता येतात का शेंगा सहजासहजी?
नाही नाही नाही.
आणि ह्याचं फ्लॉवरिंग किती आहे हो? हो काय ह्या टेम्परेचर सर मी जरा झूम करतोय पूर्ण वरपर्यंत.
फ्लावरिंगचं काय आणि नुसतं फ्लावरिंग नाही, त्याला सेट पण झाल्यात शेंगा.
हां, सगळ्या शेड झाले. जे काय येते ते यातलं ड्रॉपिंग काय होते का हो?
हो, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे
पहिला मी इथं दोडका केला होता सगळ्या ह्याच्यात वैदिकवरती, तो पाटपाण्या होता.
हां, तो आपला वैदिकवर हां,
म्हणजे आता सुधारणा केल्या जरा, मल्चिंग ठिबक
आता मी मल्चिंग घेतलं, ठिबक आणलं,
त्यावेळेला आपण हे नव्हतं, ड्रीप पण नव्हतं,
ड्रीप नव्हतं, फक्त
नुसतं पाटपाणी.
पाट पाण्यावर होतं.
अहो
पाटपाण्या होता.
ते
किती झालं आपलं ते एवढं पाटपाण्यात
1,37,000 रुपये टोटल झाले होते.
झाले होते
तेवढं तिथं 18 गुंठ्यात पाटपाण्यात
हां, 18 गुंठ्यात. त्यावेळी मी दोडक्याची, बरोबर, नुसतीच सुरुवात केली.
नुसत्या दोडक्याची. त्यावेळेला नुकतीच सुरुवात केली तुम्ही टेक्नॉलॉजी वापरायला. त्यानंतर 70,000 रुपये खर्च करून
27,000 खर्च केला होता. 1,37,000 झाले. जर मांडव पडला नसता तर 2 लाखावर गेला असतो.
हां मांडव का पडला वाऱ्यानं?
वाऱ्यानं आणि वजच पेललं नाही, लोड झाला होता तो.
एवढं लोड झाला होता त्याला, म्हणजे लोड होत म्हणजे काय म्हणजे तारा काट्या तुटूस तर
तुटूस तर दोडकं लागलेले.
लागले होते
दररोज ह्या 18 गुंठ्यात पाट पाण्यावरती 110 किलो माल काढत होतो दररोज.
दररोज
आणि पडल्यानंतर मी दररोज 80 किलो माल काढत होतो. आणि तो राहिलेला तो खाली तोडून गेला.
तुडवून तसंच.
पडल्यावर.
पडल्यावर सुद्धा 80 किलो माल काढत होतो.
बर, ते किती दिवस काढला?
तर एक 15 दिवस काढला असेल मी तसं.
हे SCTवैदिक काय म्हणाला लागेल सर?
हे किमियाज आहे, म्हणजे हे फक्त SCTवैदिकवरच होऊ शकते, जादूच आहे फक्त SCTवैदिक.
शक्य आहे? हां, जाऊ आहे.
हो हो.
तुम्ही SCTवैदिककडे वळाला कसं सर आणि कशी माहिती कळाली?
यूट्यूबचे चॅनल बघून आणि शेतकऱ्यांना फोन केला की बाबा तुमचं, मग एक एक शेतकऱ्याने असं सांगितलं की तुम्ही 2 गुंठ करा, खरं पूर्ण वैदिकवर करा आणि त्याचा अनुभव घ्या आणि मग करा.
हां हां, पूर्ण वैदिक करा. बर,
मग मी ह्या 18 गुंठ्यातच घेतला, सरळ प्रयोग केला, सक्सेस झालो.
प्रयोग केला त्यांनी 2 गुंठ्यावर सांगितलं, तुम्ही 18 गुंठ्यावर काय केला?
मला पण ते शेतकरी सांगतोय म्हटल्यानंतर शेतकरी कधी खोटं सांगत नाही,
खोटं सांगत नाही. आणि ती जे पीक आहे सर, माणूस खोटं बोललो, पीक खोटं बोलतं का?
पीक खोटं बोलत नाही, बरोबर नाही.
कधीच खोटं बोलू शकत नाही. तर तुम्ही किती वर्षापासून वापरताय सर?
आता 1 वर्ष झाले,
एक वर्षाला वापरताय. आणि तुम्ही त्यानंतर किती दिवसात सर शेतकरी माहिती केंद्र चालू केलं?
मी 6 महिन्यानंतर केलं.
लगेच.
हो
तुम्हाला असं का वाटलं की आपण पण शेतकरी माहिती केंद्र चालू करावं?
सर, हे म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यामधलं सगळ्यात जे काय म्हणजे ज्याला रिझल्ट आहे, कमी खर्चात जास्त जे उत्पन्न निघते ते फक्त SCTवैदिकवर निघते, होऊ शकते.
उत्पादन आहे. हां हां, वैदिकवरच होऊ शकते.
म्हणून मी हे
बर, निवडले.
निवडलं.
बर सर, आपण हा आता दोडका हार्वेस्टिंग केलेला आहे की नाही?
हां,
हे किती लाईन आहेत सर ही 18 गुंठ्यातल्या?
हे 7 लाईन आहेत.
7 लाईनी आहेत.
हां, केलंय.
7 लाईनीमध्ये आपण आज हार्वेस्टिंग केलेलं आहे. किती निघाला सर हा दोडका आता?
हा आता 35 किलोच्या दरम्यान आहे, 35 किलो.
किती? 35 किलो. काय दर मिळतो ह्याला आता?
आता हा स्वतः बसून विकलं तर 15 रुपयाने पावशेर जातो, म्हणजे 60 रुपयाने बसून
15 चौक 60, 60 गुणिले किती किलो? 35 किलो.
35 किलो
3 संग 18 म्हणजे 2000 रुपये.
सहज आहे
2000 रुपयाची एक पाटी सर. किती निघतात दररोज?
दररोज. म्हणजे 40 किलो. आज जरासा कमी आहे, उष्णता वाढल्यामुळं जरा आता थोडासा कमी आलाय.
हां, कमी आलाय.
पण ते बदला बी नाही ना तुमचा, बदला बी नाही तिकडे, बदला नाही
हा बदले आहे ना, ती पाटे आहे, हा
तो आणि एक पाटे आहे, तिथे एक पाटे सर मॅडम बघा, बघा तिथे एक पाटे. म्हणजे टोटल 40 किलो माल निघालेला आहे आज, है की नाही?
निघालेला आहे, बरोबर.
40 किलो मालात सर पैसे किती होतात आज,
आज 2000च्या आसपास होत्यातच.
है की नाही? 18 गुंठ्यातलं हे किती सर आहेत सर? हे 7.
7 सऱ्या फक्त,
आणि टोटल सऱ्या किती आहेत 18 गुंठ्यात?
30 सऱ्या आहेत, 7 सऱ्या
30 सऱ्यातल्या फक्त 7 सऱ्या. म्हणजे एवढा माल सर उत्पादन येत असेल. आणि हे डेली आहे सर,
दररोज दररोज.
डेली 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 डेली.
हे डेली काढता आपण. जर हा माल जर आज नाही काढला तर काय होते सर?
हा काढला नाही तर परवा दिवशी 70 किलो आणि ते इतका मोठा होतोय.
किती? हात करा, हात करा, केवढा मोठा, एवढा मोठा एका दिवसात कसं काय बरं?
70 किलोच्या वर. हा एवढा मोठा होतोय. हा एका दिवसात ते जे जे राहिल्यात चुकून
घ्या की घ्या. म्हणजे जरा उभा धरा सर, एक दिवस गॅप पडला तरी एवढं मोठं होतं.
ही साईज होत्या, हे मोठं एवढं.
आणि ही जरा धरा सर, ही साईज हार्वेस्टिंगच्या मापची सर
ही ही डेली
हा डेली डेली
डेली ही धरा, एक दिवस गॅपचा म्हणजे किती पट आहे सर यात?
आणि एक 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 दिवस करून एवढा होतोय.
शेजात 2-3 पट असेल.
कसं आहे? 4 पट.
हा 4 वाढ होत्या.
म्हणजे एका दिवसात 4 पट त्याची वाढ होती. एवढी वाढ कधी बघितली होती का हो सर?
नाही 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 <laughs> कधी शक्य नाही.
हां, आणि एवढं उत्पादन पण कधी ऐकलं होतं का? ऐकलं तर होतं का कानानं?
आणि महत्वाचं सगळ्या सर, रानाची प्रत एकदम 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 खराब
घ्यायचं राहू दे.
एकदम कर
रानाची प्रत बघा बरं सर.
एकदम. हे बघा, सगळे दगडच आहे. हे बघा, हे रानात काय आहे?
हो आहे, हे सगळे दगडच आहे, है का नाही?
माती नाही, सगळे दगडच आहे.
अगोदर आता जर बघितलं आपल्याकडे सर पाणी पण कमी आहे.
काय तसं कमी आहे एकदम.
कमी पाण्याची शेती आणि एवढी उत्कृष्ट शेती होऊ शकते का हो? असं तुम्हाला कल्पना तर कधी आधी हां काय लागले?
नाही नाही, अगोदर नव्हतंच, आत्ताच व्हायला लागले. होय. आणि चवीला काही नादच करायचा नाही, नादच नाही.
चवीच्या बाबतीतला अनुभव काय? हां, नाद करायचं नाही.
होय होय, आमटी प्यायचीच.
बर, हां, दोडका एखादा मोडून दाखवा बरं चव्हाण सर. कडदिशी आवाज आवाज कसा आहे ते
कट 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 आणि
कट्ट
त्यातला गर जरा दाखवा बरं सर, किती गर आहे.
बघा भरलाय सर,
म्हणजे चवीच्या बाबतीतला अनुभव म्हणजे ग्राहकांचे आपण हात विक्री करतो सर, त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
हा
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया म्हणा,
व्यापाऱ्याची म्हणजे हा माल त्यांना विचारायला जातात लोक किंवा कालचा दोडका आम्हाला द्या म्हणून.
काय व्यापाऱ्यांना विचारलं जातात, म्हणजे एवढी क्वालिटी आहे त्यात.
हो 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 हा, त्यामुळे व्यापारी माझ्याकडनं दररोजच घेतात ना, आणि ठोकून पैसे मला घेता येतात.
हां, म्हणजे हे मार्केटला कुठं पाठवायची गरज म्हणजे आडत द्यावं लागत नाही, हमाला द्यावं लागत नाही, काय नाही, व्यापारी स्वतः इथे येतात.
एवढा दर आला, गरज नाही, गरज नाही, काही नाही. येतात येतात स्वतः येऊन.
आज कधी
असं झालंच नव्हतं कधी, नव्हतं.
कधी झालं नव्हतं. आणि कमी क्षेत्रात जर सगळं क्षेत्र सर आपण ह्याच्या खाली आणलं तर काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
होय होय होय. आत्ता जर दोडका जर मी सगळा केला तर मी 300 किलो काढेन आता ह्या ह्याच्यात 300 ते 400 किलो आत्ता ह्या हिशोबानं.
नाही नाही, मी काय म्हणतो आता हे नुसतं भाजीपाला आपण किती गुंठे, 18 गुंठे गेले, टोटल शेती आपली किती?
18 गुंठे केले, 2.5 गुंठे, 2 एकर, 2 एकर.
दोन एकर धरू आपण. सगळं जर आपण सर भाजीपाला केला तर किती उत्पादन असं अपेक्षित आहे सर आपल्याला?
सगळं जर केलं तर ते <laughs> लय
लोड आहे ते, लोड आहे.
हा, म्हणजे अंदाज काय होईल, किती पैसे होतील सर आपले डेली?
लोड होणार. <laughs> डेली 5 लाख महिन्याला होतील ते.
किती महिन्याला?
5 लाख.
5 लाख रुपये.
होय होय होय,
सर गव्हर्नमेंट सर्वंटला तर एवढं पगार तर आहे, क्लास 1 अधिकाऱ्याला तर एवढा पगार आहे का?
शक्यच नाही.
हा, म्हणजे 2 एकर जर शेती केली तर आपण 5 लाख रुपये मिळवू शकतो सहज सहज अगदी.
<laughs> असं होणं शक्यच नाही हो. बरोबर आहे, बरोबर. सहज अगदी, सहज अगदी, काहीच नाही.
आणि टेन्शन कुठलं आहे का हो सर? आणि विषमुक्त आहे, समोर ज्याला देणार त्याचा पण आनंद मिळतोय आपल्याला.
होय बरोबर, मिळणार, बरोबर आहे, घेऊन जातात, बरोबर बरोबर.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया स्वतः हित व्यापारी घेऊन जातात, आहे का नाही? तर आहे का नाही, पापडीची 2 शेंगा आहे सर, या हातावर धरा बरं सर,
हां
चमक किती आहे बघा, चमक किती आहे
तुमचा हात पूर्ण काय झाला,
भरला.
बरं बरं.
भरला, आहे का नाही? एवढी मोठी जर पापडी झाली सर तर मार्केटला गेल्यानंतर काय प्रतिक्रिया येईल त्याची?
आणि चव इतकी आहे, तुपासारखं लागते, तुपासारखं लागते.
कसं तूप खाल्ल्यागत लागते.
हो होय होय, तूप खाल्यासारखं लागते.
बर,
त्यामुळं इतकं जे मस्त लागते.
म्हणजे याला तेल घालावं लागेल का त्या भाजीला सर?
नाहीच.
तुपासारखं हे लागत असेल तर त्या भाजीला तेल घालावं लागेल का? आणि ह्या टेम्परेचरला सर आता आपल्याला इथं बसू वाटत नाही,
हा, ह्या टेम्परेचरला बरोबर आहे.
नाही ना, एकदम टेम्परेचर हाय टेम्परेचर.
घाम पूर्ण भिजलेला आहे.
घाम पूर्ण भिजले. होय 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 होय.
मग हे पिकाची अवस्था काय व्हायला पाहिजे ते सांगा बरं सर. तरी सुद्धा हे पीक अगदी एकदम फ्रेश.
हिरवगार फ्रेश आहे, फ्रेश.
हे जर बीन्स बघ सर, उभं राहू आपण इथंच बीन्स बघू. बीन्सला सर सेटिंग किती झाले जरा बघा बरं.
सेटिंग ही फुलं बघा की किती आहेत.
हां मोजता ते सर, हे जसा मोगरा असतो मोगरा, बरोबर ना?
नाही नाही नाही. हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
सेम मोगऱ्यागत ह्याचं सेटिंग झालेलं आहे.
होय होय बरोबर.
होय, सेटिंग बघा इथं फुलकळी पण भरपूर आणि सेटिंग पण अगदी फुलगळच नाही.
फुलगळ नाहीच म्हणा, हे तुमचं फुलगळ नाही, सगळं सेटिंगच आहे.
म्हणजे हे कसं शक्य झालं सर एवढं?
हे फक्त वैदिकमुळे शक्य झालं. ती वैदिक
वैदिक जर वापरलंच नसतं सर तर काय परिस्थिती झाली असती?
शे बीन्स टिकलाच नसता ना. बीन्स ह्या टेम्परेचरला जगतच नाही.
टेम्परेचर शक्य नाही, शक्य नाही, शक्यच नाही,
जगत नाही,
नाही.
शक्य नाही.
काय होते?
आता कोल्हापुरात फक्त माझाच आहे व्यापारी, मला ऑर्डर देतात, मला इतकं पाहिजे, मला इतकं पाहिजे.
हां,
100 रुपये, 100 रुपये
100 रुपयानं किलो जातोय.
किलो
हा, 100 रुपयानं किलो आज त्याचा रेट आहे.
रेट आहे.
हा,
म्हणजे का रेट आहे एवढा वाढला माहिती आहे का सर? मार्केटला मालच नाही,
मालच नाही, उन्हामुळं मार्केटला माल नाही.
मालच नाही. टेम्परेचर टिकत नाही.
आणि माझा माल आणि एकदम चांगला हाय क्वालिटी आहे, टेस्टी आहे, त्यामुळं व्यापारी सुद्धा घेऊन जातो.
टेस्टी. ओके, म्हणजे एकंदरीत जर अभ्यास करायला गेलो सर, SCT वैदिक जी शेती आहे हे प्राकृतिक शेती आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे
तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल सर?
सर. राम सरांनी हे जे केले ते फक्त शेतकरी जगावा, मोठा व्हावा ह्यासाठीच केलंय. आणि राम सरांच्यामुळं म्हणजे शेतकऱ्यांना ह्या SCT वैदिकच्या माध्यमातनं
काय ते शब्द नाहीत आपल्या त्या डिक्शनरीमध्ये, शब्द नाहीत, आहे की नाही?
नाही, शब्दच नाही, शब्द नाही, शब्द नाही, शब्द नाही. बरोबर बरोबर.
एवढं सर राम सरांनी जर चांगली टेक्नॉलॉजी दिली असेल त्याचा फायदा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जर घेतला तर काय होईल सर?
अहो सगळी समृद्ध होतील, सगळी समृद्ध होतील.
हां, जे कोण वापरणार त्याच्या घरात लक्ष्मी येणारच,
येणारच, येणारच.
गॅरंटी
पाटीच लागणार ते, मी येतो म्हणून.
आहे की नाही? मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
तीन मी पुन्हा
SCT वैदिक असेल तरच पुन्हा येईन, नाहीतर नाही.
बरोबर नाही, बरोबर.
ओके सर, हे किती फुटावर लागण केलेले?
हे 1.5 फुटावर द्या.
1.5 फुटावर लागण केले. किती दिवस झाले सर आज?
आज अडीच 2.75 महिने झाले, 2.5 महिने झाले.
झाले आहे की नाही? तोडे किती झाले?
ह्याचे तोडे 10-12 झाले.
10, 2.5 महिन्यात 10 तोडे.
हा, 10 झाले, 10.
म्हणजे दररोज करता का एक दिवस आड करता?
नाही, दररोज ह्याचा तोडा दोडा.
दररोज तोडा आहे.
म्हणजे कसं 11 सारी असल्यामुळं 4 4 4 असं दररोज तोडा.
हां, म्हणजे ह्याचं सर हार्वेस्टिंग करून सुद्धा जर ह्याच्या शेंगाची जर संख्या बघायला गेलो, शेंगा किती आहे सर ह्या?
हे मोजताच येत नाही.
ही किती आहे? एक स्क्वेअर फूट आहे का ही जागा?
नाही नाही नाही.
हां,
हा एवढी 1 स्क्वेअर फूटमध्ये बसेल.
1 स्क्वेअर फूटमध्ये शेंगा सर मोजणं शक्य एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत हो काय.
शक्यच नाही, शक्यच नाही. होय होय होय.
आणि पाठीमागच्या बाजूला पण भरपूर आहेत तेवढ्या.
तिकडं पण तसंच.
म्हणजे एका साईडच्या घेतोय आपण ह्याच्या, पलीकडच्या साईडला पण तेवढ्याच आहेत.
हां, बरोबर बरोबर. तेवढ्याच आहेत, तेवढ्याच आहेत.
तर म्हणजे बीन्समध्ये सुद्धा आपल्याला विक्रमी उत्पादन मिळालेलं आहे.
मिळाले.
निवडलं.
बरं, तुम्ही गावात आपण आता शेतकरी माहिती केंद्र पण चालू केलेलं आहे, तर शेतकरी माहिती केंद्राचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा सर.
केलंय. माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो, कुरुकली.
हां हां, मोबाईल नंबर सांगा सर.
9403465071. आता मी मक्का केलाय वैदिकवर. मका केलाय.
वैदिकवर मका केलाय, केवढा आहे सध्या आता?
आता तो जवळजवळ प्रत्येकाला दोन दोन कणसं आहेत, 15 फूट उंच असेल.
15 फूट उंच आहे.
उंच आहे, 15 फूट उंच आहे.
15 फूट उंच आहे.
आत्ता 2 महिने झाले.
किती महिन्यात? आता आपण तिथे जाऊन बघू सर.
बघू.
सर आपण हे वैदिकवर मका केलेला आहे, है की नाही?
मका केलाय, बरोबर.
ऊसात आंतरपीक म्हणून केलेलं आहे.
ऊसात आंतरपीक म्हणून केलेला आहे.
ऊस जाऊन किती दिवस झालं सर?
हे 2 महिने झाले.
2 महिने झाले.
2 महिने झाले.
कुठली व्हरायटी आहे ऊसाची?
ही 75 75 27.
75-27. आता जर खोडवा काय सर लागण आहे?
खोडवा खोडवा.
खोडवा आहे का नाही?
हां,
त्याची ऊस पण अगदी डोलदार आहे. 2 महिन्यात त्याची उंची किती झाली सर ऊसाची,
हो हो. आता 2 महिन्यात हा ऊस 8 फूट असेल.
आहे का नाही?
हां
आणि ह्यात केलेला जे मका आहे, मक्याची व्हरायटी कोणती?
हां. मक्का हा तांबडा मक्का आहे, घरगुतीच वापरले घरात.
घरात जे आपण कणीस असते तीच लावलेलं आहे.
हां, तेच लावलेलं आहे.
एवढं उंच कसं आहे? उंची बघा सर, हातावर करा, किती ऊस उंच असेल होते?
ही 12-13 फुटाच्या वर गेलं.
गेले का नाही?
होय,
ह्याच्या अगोदर कधी मका केला होता का सर?
केलाय लागेल.
एवढं उंच जात होतं?
अजिबात नाही.
कधीच नाही. आणि एकच ताट हे सर उंच गेले असं नाही, मी पाठीमाग जरा झूम करतोय सर.
नाही नाही, सगळीच गेलं,
सगळी ताटं जी आहेत अगदी उंच आहेत.
सगळी तशी आहे.
ह्याची पानाची रुंदी किती आहे सर?
पानाची रुंदी तशी 4-4 बोटं बसतात.
म्हणजे ह्या बाजूला 4 बोटं, 4 बोटं म्हणजे 8 बोटाचं आहे.
4 बोटं त्या बाजूला, 4 बोटं बसणार.
आणि लांबी किती आहे पानाची?
होय, बरोबर. लांबी 4-5 फूट असेल की, 4 फूट तरी आहेच.
ओके, तुम्ही अगदी शेंडाला धरलाय बोटाला, हात लावा बरं.
होय, आता एवढं आहेच, आता एवढंच आहेच. हो,
बरोबर, म्हणजे तुमच्या कोपऱ्यापर्यंत येते, 4 फूट बसते ती.
कोपऱ्यापर्यंत येते. हां, 4 फूट बसून.
असं कधी येत होतं का हो सर?
नाही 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 नाही, हे फक्त आपण भेसळ डोस दिला, RNPH आणि कृषी अमृत टाकलं होतं.
हे कसं काय जुळून आलं एवढं? आणि पाट पाण्यातनं काय देत आहे?
पाट पाण्या हे मल्चिंग हे ज्या खालीच टाकले आम्ही,
बर, हे आता जे पाला आहे पाथरच्या खाली खत टाकलं
पाचट टाकले, त्याच्या खालीच टाकलं आणि त्याच्यावरतीच ते टोकणले मी साईडला मका.
मका, म्हणजे हे कधी टोकनला मका आपण ऊस गेल्या गेल्या.
ऊस गेल्या गेल्या 2 महिने झाले,
मका हे किती महिन्याचं पीक आहे सर?
2.5 महिन्यापर्यंत, 2.5 ते 3 महिने एका पाण्यात हार्वेस्टिंगला येणार.
चालते, म्हणजे अजून एका पाण्यात हे आता किती पाणी झाले आतापर्यंत?
आता ह्याला 3-4 पाणी झाले.
4 पाण्यात किती महिन्यात?
मग 2 महिन्यात पाणी.
2 महिन्यात 4च पाणी. आणि रान जर बघायला गेलो पूर्ण मुरमाड जमीन आहे सर, है ना, एकदम हलकी प्रतीची जमीन आहे.
होय होय होय, हलकी प्रतीची जमीन आहे.
आणि ऊस पण कसा आलाय सर? ऊसाचं जर पानाची रुंदी बघा, ही जर पान बघा सर, रुंद किती आहे अगदी प्लॅस्टिकच्या पानागत पान.
हे अगदी. होय होय होय,
म्हणजे आपण जो चमत्कार आपल्या भाजीपाल्यामध्ये बघितला तो चमत्कार आपल्या ह्या ऊस आणि मक्या पिकात पण दिसतोय.
या ऊसात पण आहे, मक्यात येते. बरोबर बरोबर,
म्हणजे हे जे SCT वैदिक जी उत्पादन आहेत हे प्रत्येक पिकासाठी लाभदायक आहे, है की नाही सर?
लाभदायक आहे. बरोबर बरोबर.
त्याची कणसाची साईज किती झाली हो?
तरी 1.5 फूट असेल.
1.5 फूट कणीस आहे का नाही?
हां.
आणि ताट बघा किती उंच आहे. हाताला येत नाही तुमच्या?
ठीक आहे, हाताला येत नाही नाही.
येत नाही आहे का नाही? आणि किती कंस किती लागले त्याला?
ही दोन आहेत.
दोन लागले. म्हणजे साध्या व्हरायटीला सुद्धा दोन दोन कंस.
दोन कणशा पडेल.
हे आणि बुडका त्याचा भाग किती आहे?
आता हातात आहे.
एक पाला काढायचा एक प्रकार. जसं ऊस असते, ऊसाला सुद्धा लाजवेल हे का नाही?
ऊस असतोय. होय होय, असं किती मोठा आहे.
एवढं जोरदार आहे. हो काय, किती मोठा बुंदा झालेला आहे ह्याचा, हे का नाही? एवढा मोठा, म्हणजे ह्याला पोषण योग्य दिलं तर चारा पीक सुद्धा अगदी योग्य
योग्य दिलं. योग्य भरपूर येते.
येते हे का नाही? म्हणजे चारा पण पौष्टिक आहे आणि कणीस पण त्याच्या मुठीत तुमच्या बसते का सर कणीस?
पौष्टिक आहे, कणीस पण पौष्टिक राहणार आहे.
ती मुठीत सुद्धा बसत नाही, एवढं मोठं झालेलं आहे.
नाही नाही, बसत नाही. एवढं मोठं कणीस
हो काय कणीस काय झालं ते? हा, किती मोठं झाले बाय,
हे हातात मावतच नाही.
हातात मावतच नाही ते अगदी.
नाही नाही.
Okay, thank you, best of luck sir.
Okay.